नमस्कार मित्रांनो, Circle Marathi news चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बदलापूरच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. बदलापूरच्या नामांकित शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर नागरिकांनी बदलापूर रेल्वे स्टेशनवर रेल रोको आंदोलन केलं आहे. सकाळपासून सुरू असलेलं हे आंदोलन संध्याकाळपर्यंत सुरू होतं. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन केलं जात आहे. तसंच बदलापूर बंदही करण्यात आलेलं होतं. अल्पवयीन मुलींवर अत्याचार करणाऱ्या आरोपीबाबतची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी अक्षय शिंदे या आरोपीला अटक केली आहे. आरोपी अक्षय शिंदे याचं वय 24 वर्ष आहे. सफाईसाठी नेमलेल्या कंपनीने त्याला कामावर ठेवलं होतं. आरोपी अक्षय शिंदे हा 1 ऑगस्टला शाळेवर कामावर लागला होता. अक्षय शिंदे हा सफाई कर्मचारी होता. अक्षयने 12 तारखेला एका मुलीचा विनयभंग केला. त्यानंतर त्याने 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केले. पीडित मुलीने प्रायव्हेट पार्टमध्ये दुखत असल्याचं घरच्यांना सांगितलं. त्यानंतर पालक तिला डॉक्टरकडे घेऊन गेले तेव्हा डॉक्टरांनी मुलीच्या प्रायव्हेट पार्टवर इजा झाल्याचं सांगितलंय. यानंतर पालकांनी तात्काळ पोलीस स्टेशन गाठलं. मात्र रात्री 12 वाजेपर्यंत पोलिसांनी पालकांना बसून ठेवलं. मनसेने याबाबत आवाज उठवायला सुरुवात केल्यानंतर पोलिसांनी तक्रार दाखल केली. यानंतरही पोलिसांनी पाहिजे तसा तपास केला नाही असा आरोप केला जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवण्यात येईल असं आश्वासन दिलं आहे. या प्रकरणात कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. आंदोलकांनी शांतता राखावी असं मुख्यमंत्री शिंदे म्हणालेत. या प्रकरणात संस्थेची सुद्धा चौकशी करण्यास पोलिसांना सांगण्यात आलेलं आहे. दोषींवर कठोर कठोर कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. हा गुन्हा जलदगती न्यायालयात चालवण्यासाठी आजच प्रस्ताव सादर करण्याचे आदेश पोलीस ठाणे आयुक्तांना देण्यात आले आहेत असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. पोलिसांनी केलेल्या या दिरंगाईबद्दल त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. बदलापूरच्या घटनेत प्रारंभीच्या काळात कारवाईमध्ये विलंब करणारे बदलापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि हेड कॉन्स्टेबल यांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेशही उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाणे पोलीस आयुक्तांना दिले आहेत. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाकडून या प्रकरणाची गंभीर दखल घेण्यात आली आहे. तसेच या प्रकरणाची राष्ट्रीय बाल हक्क आयोगानं देखील दखल घेतली आहे. राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचं पथक महाराष्ट्रात येणार आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी राष्ट्रीय बाल हक्क आयोगाकडून एक पथक बदलापूरला पाठवण्यात येणार आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येईल असे राष्ट्रीय बाल हक्क आयोगाने सांगितले आहे.